हाय, हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवायचे आहेत बकऱ्याचे पाय. तर बुधवार आहे आणि त्यासाठी मी आणलेले आहेत बकऱ्याचे पाय, ताजे आणि फ्रेश आहेत. तर ते स्वच्छ करण्यासाठी हे मी टाकलेलं आहे गव्हाचं पीठ आणि ते मी व्यवस्थित चोळून घेणार आहे, कारण की केस वगैरे असले की हे पीठ टाकल्यानंतर ते व्यवस्थित स्वच्छ होतात आणि काही वेळेला आपण हे गॅसवरती पण भाजून घेतो, त्याने पण स्वच्छ होतात. मी हे पीठ लावून पिठाने व्यवस्थित चोळून घेते आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेते. तर हे बघा, अशा प्रकारे आपलं पूर्णपणे व्यवस्थित पीठ चोळून झालेलं आहे. तर आता हे मी स्वच्छ धुवून घेते. तर अशा प्रकारे हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये टाकूया हळद आणि चवीनुसार मीठ. आपल्याला याचा पाया सूप पण बनवायचा आहे आणि पाया ग्रेव्ही पण बनवायची आहे, तर त्यासाठी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आपण आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छानपैकी मिक्स करायचं आहे आणि याला आता आपण शिजवून घेऊया. तर आता गॅसवरती कुकर ठेवूया. कुकर ठेवल्यानंतर कुकरमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. हे शरीरासाठी खूप चांगलं असतं, तर तुम्ही पण नक्की बनवा. तर कुकरमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. तर आता आपण फोडणी घालूया सूपसाठी. तर त्यासाठी मी मसाले घेतलेला आहे, तेजपत्ता, जिरं, त्रिफळं, मोठी विलायची, दालचिनी, चक्रीफूल, लवंग आणि तेजपत्ता. हे आपण सर्व कुकरमध्ये घालूया. तर आपण हे व्यवस्थित फ्राय करून घेऊया मसाले. मसाले फ्राय झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये पाय घालून घेऊया. पाय पण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत छानपैकी. व्यवस्थित परतायचे आहे, तेलामध्ये फ्राय करायचे आहेत. पाच मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचे आहे, त्यामुळे त्याचा वास येत नाही. आणि परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जितकं सूप हवं आहे तितकं पाणी घालायचं आहे. तर आपल्याला याची ग्रेव्ही पण बनवायची आहे आणि सूप पण बनवायचं आहे. तर हे बघा, हे मी यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून आपण कुकरचं झाकण लावूया आणि याच्या दहा ते बारा शिट्ट्या करून घेणार आहे मी. एक शिट्टी झालेली आहे. अशा प्रकारे मी दहा ते बारा शिट्ट्या करून घेणार आहे.
खूप पौष्टिक असतो हा सूप. याला शिजायला थोडा वेळ लागतो. कुकरमध्ये घातला घातल्यानंतर त्याला दहा ते बारा शिट्ट्या कराव्या लागतात. आणि त्यानंतर आता आपला कुकर साईडला ठेवूया. थंड होतो तोपर्यंत आपण मसाला तयार करूया. लसूण, हिरवी मिरची, भाजलेले कांदे, अर्धी वाटी खोबरं, अद्रक आणि कोथिंबीर याचं आपण छानपैकी वाटण वाटून घेऊया. आपला कुकर पण थंड झालेला आहे आणि आता आपण कुकर खोलून बघूया. हे बघा, अशा प्रकारे आता आपले पाय शिजलेले आहेत. तर आता आपण याची ग्रेव्ही बनवूया. यामधनं आपल्याला पाहिजे तितकं सूप काढून घ्यायचं आहे आणि बाकी ज्याची ग्रेव्ही बनवूया. तर त्यासाठी आता मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. त्यानंतर गॅस ऑन करून त्यामध्ये तेल घालणार आहे. तेल आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. आता मी त्यामध्ये मसाला घालून घेणार आहे वाटलेला. तर हे बघा, हा वाटलेला मसाला घातलेला आहे. तर आपण वाटण पातेल्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि आता छानपैकी आपण मसाला परतून घेऊया. त्यामध्ये मसाले घालूया. कांदा लसूण मसाला, मटण मसाला, लाल तिखट गरम मसाला आणि धना पावडर हे सर्व मसाले आपण मसाल्यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर छानपैकी परतून घ्यायचं आहे. आपल्याला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. जितका आपण मसाला तेलामध्ये परतणार तितका आपल्याला छानपैकी याचा रस्सा तयार होईल. तर अशा प्रकारे फ्राय करून घेऊया. मसाला परतायला वेळ लागतो, सारखा हलवत परतायचा आहे. त्यामध्ये आपण थोडंसं सूप घालून घेऊया. मसाला थोडा सुक्का झालेला आहे. थोडंसं सूप घालून आणि परत परतूया. तर अशा प्रकारे छानपैकी आपला मसाला परतत आलेला आहे. साईडनी तेल पण सुटत आहे, तरी पण मी अजून त्याला परतणार आहे. छानपैकी साईडनी तेल सुटत आहे त्याला. त्यानंतर आपण हे सूप आहे हे घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करूया.
तर अशा प्रकारे आता आपण त्यात आवश्यकतेनुसार पाणी घालूया. तर हे मी पाणी घातलेलं आहे. कुकर कुकरमध्ये पाणी घालून ओतलेलं आहे, कारण का हळद मिठाचा मसाला होता कुकरमध्ये. तर अशा प्रकारे आता आपल्या रश्श्याला छानपैकी उकळी आलेली आहे. तर आपला पाया सूप आणि पाया ग्रेव्ही तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. बाय.